महायुती सरकारच्या काळात आरोग्य मंत्रीपद प्रकाश आबिटकर यांची निवड होऊन 6 महिन्यांचा कालावधी उलटलाय. मात्र शहरातील जिल्हा रुग्णालयाच्या आवारात जुने आरोग्य मंत्री असणाऱ्या डॉक्टर तानाजी सावंत यांचाच बॅनर अद्यापही जिल्हा रुग्णालयाच्या आवारात झळकत असल्याचं समोर आलंय. यामुळे जिल्हा रुग्णालयाच्या ढिसाळ कारभाराचा पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. जिल्हा रुग्णालय प्रशासनाला बॅनर बदलण्याचा विसर पडला की मुद्दामून याकडे दुर्लक्ष केलं जातंय, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. मागील महायुती सरकारच्या काळात आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी सार्वजनिक आरोग्य विभागाचा एक क्रांतिकारक निर्णय जनतेला समर्पित केला. सर्व नागरिकांना मोफत वैद्यकीय उपचार घेता यावे यासाठी त्यांनी निर्णय घेतला होता. मात्र त्यांच्या निर्णयाला एक वर्षाहून अधिकचा कालावधी उलटला आणि नंतरच्या काळात विधानसभेच्या निवडणुका होऊन आमदार प्रकाश आबिटकर राज्याचे आरोग्यमंत्री म्हणून नियुक्त झालेत. मात्र त्यांना आरोग्यमंत्री होऊन 6 महिन्यांचा कालावधी उलटूनही जिल्हा रुग्णालयातील बॅनरवर जुन्याच आरोग्यमंत्र्यांचा फोटो झळकत असल्यानं विविध चर्चांना उधाण आलंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या अध्यक्षतेखाली मनपाच्या सभागृहात विविध विषयांवर बैठक संपन्न झाली. यात अक्कलपाडा धरण, तापी पाणी पुरवठा योजना यांसह मनपा प्रशासनानं पावसाळ्यापूर्वी नेमकी काय तयारी केली आहे याचा आढावा खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी बैठकीत घेतला. मनपाची बैठक आटोपून खासदारांनी डेडरगावसह नकाने तलावाची पाहणी देखील केली. यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, मनपा आयुक्त डॉक्टर अमिता दगडे पाटील, उपायुक्त शोभा बाविस्कर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, डॉक्टर दिनेश बच्छाव, काँग्रेसचे रमेश श्रीखंडे, साबीर शेख यांच्यासह मनपाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन्माननीय आपल्या आयुक्त अमिता दगडे मॅडम, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व अधिकारी यांच्यासमवेत या ठिकाणी मिटिंग घेतली. मिटिंगचं कारण असं होतं की अधिवेशनामध्ये जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्याच्यात जलशक्तीवरती मी साधारणतः आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघातील पिण्याच्या पाण्याचे आणि सिंचनाचे विविध प्रश्न त्या ठिकाणी मांडले आणि ते प्रश्न मांडल्यानंतर सन्माननीय आपले केंद्रीय जलशक्ती मंत्री सन्माननीय CR Patil साहेब यांनी 22 तारखेला मीटिंग बोलवलेली आहे. त्या मीटिंगमध्ये जलशक्ती विषयावरती ज्या ज्या खासदारांनी विषय त्यांचे मांडलेले आहेत तर त्या संदर्भामध्ये ही मीटिंग आहे. डिमांड फॉर ग्रँट या विषयाखाली मी त्या ठिकाणी बोलले आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने धुळे शहराला पुढील 25 वर्षाचा पिण्याचा पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो सोडवण्याच्या दृष्टिकोनातून जी काही तापी परियोजना आहे तर ही लाईन जी आहे ही 40 वर्षापूर्वी टाकण्यात आली होती तापी नदीवरून. साधारणतः 35 ते 40 किलोमीटर ते अंतर आहे. ही पाईपलाईन जुनी झाल्यामुळे याच्यामध्ये लिकेजेस वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळे पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी पाणी येण्यास अडथळा होतो. तर ही नव्याने पाईपलाईन टाकण्यासाठी PMKSY निधी उपलब्ध करून द्यावा अशी मी त्या ठिकाणी मागणी केली. त्याचप्रमाणे अक्कलपाडा धरण जे आहे हे आता 65% त्या ठिकाणी भरतं, 35% पाणी वाहून जातं आणि त्याच्यामुळे जे काही सिंचनाचे पाण्याचा प्रश्न आहे आणि धुळे शहराला पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे तो अजून सुरळीत होण्यासाठी 100% पूर्ण क्षमतेने हे धरण भरण्यासाठी साधारणतः 200 हेक्टर जागेचं अधिग्रहण करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी साधारणतः 400 कोटी निधी हा आवश्यक आहे. तर या संदर्भामध्ये हे प्रश्न त्या ठिकाणी मी मांडले आणि काल सिंचन भवनमध्ये त्या ठिकाणी मिटिंग झाली. आज महानगरपालिकेमध्ये मिटिंग झाली. मी सन्माननीय आयुक्त साहेबांना सांगितलं की ही जी काही तापी परियोजना आहे त्याचा प्रस्ताव तुम्ही मला तयार करून द्या की आपल्याला साधारणतः याच्यासाठी 225 कोटी रुपये निधी अंदाजाने लागणार आहे. तर त्या संदर्भामध्ये आपला प्रस्ताव जो आपण मला दिला मी निश्चितपणे त्या मिटिंगमध्ये मंत्री महोदयांना त्या ठिकाणी देईल आणि आपल्याला जास्तीत जास्त निधी कसा मिळेल हा एक विषय होता. दुसरा विषय, जे काही डेडरगाव आणि नकाणे तलाव आहे याच्यातून देखील धुळे शहराला पाणी पुरवठा होतो. तर ह्या तलावाच्या संदर्भामध्ये जे काही किरकोळ कामं आहेत, मग त्याच्यामध्ये दुरुस्ती, डागडुजीकरण, साफसफाई करणे अशी इतर कामं आहेत. तर त्याच्यासाठी साधारणतः 5 ते 6 कोटी निधी अपेक्षित आहे. त्या संदर्भात देखील पत्र मी त्यांना प्रस्ताव द्यायला सांगितलेला आहे. आणि इतर जे काही केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या जे काही विषय आहेत त्याच्यामध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत जे शौचालयांचं बांधकाम आपल्याला करायचं आहे ते अजून जलद गतीने करावं, कारण हा केंद्राचा निधी आहे, राज्याचा काही पर्सेंटेजमध्ये आहे. त्याच्यानंतर पावसाळ्यापूर्वी ज्या काही ड्रेनेज लाईनी आहेत तर त्या नाले आहेत ते साफसफाई त्यांची करणे, लोकांच्या घरांमध्ये मागच्या पावसाळ्यामध्ये पाणी गेलेलं आहे असं होऊ नये त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणे आणि काही नाल्यांना संरक्षण भिंत बांधण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये साधारणतः 5 ते 6 मोठे नाले आहेत आणि त्याच्यासाठी साधारणतः 200 कोटीच्या वरती निधी लागणार आहे. आणि ते नाले जर आपल्या नदीला मिळाले तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा जास्तीत जास्त निधी जर केंद्राकडून आणता आला तर ते पण आयुक्त मॅडमने मला सांगितलं, त्याचं पत्र मी द्यायला सांगितलं.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. दलित वस्ती सुधारणा योजना अंतर्गत केलेल्या रस्ता काँक्रिटीकरण कामाच्या अदा केलेल्या 4 लाख रुपये बिलाच्या मोबदल्यात 10% प्रमाणे अर्थातच 40,000 रुपये लाचेची मागणी करणाऱ्या पारोळा तालुक्यातील तामसवाडी ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याला अंमळनेर या ठिकाणी 40,000 रुपयांची रक्कम स्वीकारताना धुळ्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडत गजाआड केलंय. यामुळे पारोळा तालुक्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. दिनेश वासुदेव साळुंके, वय 53 वर्ष, ग्रामपंचायत अधिकारी, तामसवाडी, तालुका जिल्हा जळगाव असं अटक करण्यात आलेल्या लाचखोर ग्रामपंचायत अधिकाऱ्याचं नाव असून त्याच्या विरोधात पारोळा पोलिसात लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, चाळीसगाव.
आज अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र राज्य आरोग्य विभागामार्फत अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा ग्रामपंचायत आणि धडगाव तालुक्यातील पालखा ग्रामपंचायतीला प्रत्येकी एक अशा दोन वातानुकूलित शववाहिकांचं लोकार्पण आमदार आमशा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आलं.
कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय श्री आमशादा पाडवी साहेब व त्यांचे सुपुत्र माजी सभापती श्री शंकरदादा यांच्या विशेष प्रयत्नांनी आज अक्कलकुवा धडगावमध्ये आणि अक्कलकुवा, खास करून सपाटी अक्कलकुवा तालुक्यामध्ये आपल्याला नेहमी कोणी आपले नातेवाईक म्हणा, कोणी आपले मित्र म्हणा, एखाद्याच्या अपघाती मृत्यू दवाखान्यामध्ये झाला, एखाद्या रुग्णालयामध्ये झाला तर आपल्याला ॲम्ब्युलन्स तर उपलब्ध राहायची, रुग्णवाहिका उपलब्ध राहायची, परंतु शववाहिनीसाठी आपल्याला नेहमी धडपड करावी लागायची आणि शववाहिनीसाठी जे खाजगी वाहनवाले आहेत ते आपल्याला नेहमी शववाहिनीसाठी उपलब्ध राहत नसल्यामुळे आपल्याला नेहमी हा एक त्रास होता. परंतु आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मी खरोखर आमच्या अक्कलकुवा तालुक्याच्या वतीने खरोखर आभार मानेल की दादा, खरोखर आम्हाला या रुग्णालयामध्ये खूप अडचण होती शववाहिनीची आणि तुमच्या विशेष प्रयत्नांमुळे आज ज्याप्रमाणे तुम्ही सर्वात प्रथम जसं तुम्ही जनतेमधून निवडून आले, सर्वात प्रथम तुम्ही अक्कलकुवा धडगाव विधानसभेसाठी एक मोठ्या 15 ॲम्ब्युलन्स, 15 रुग्णवाहिका पहिले तुम्ही पूर्ण मतदारसंघाला तुम्ही अर्पित केल्या तुमच्या विशेष प्रयत्नांनी. आणि तुमचे हे कार्य ज्या झपाट्याने वाढत आहे, मी तरी सांगेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे 288 आमदार आहेत त्या 288 आमदारांमध्ये आजच्या घडीमध्ये आधुनिक वेळमध्ये जर सगळ्यात सक्रिय जर आमदार असेल तर आदरणीय आमशादादा पाडवी साहेब आहेत.
यावेळी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी तसेच सोरापाड्याच्या सरपंच अंजुबाई पाडवी उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहराजवळील बाळापूर गावात 1.5 कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे व आमदार अनुप अग्रवाल आणि बाळापूर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला आहे. ग्रामस्थांच्या मागणीनुसार तसेच प्रलंबित कामांविषयी अनेक तक्रारी गेल्या अनेक दिवसांपासून येत होत्या. यासाठी अमित पवार आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य सुमित पवार यांनी सातत्याने पाठपुरावा केल्याने माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे व आमदार अनुप अग्रवाल यांच्या माध्यमातून विविध विकास कामांसाठी 1.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आला. या कामांचे भूमिपूजन व लोकार्पण समारंभ संपन्न झाला आहे. या कामांमध्ये बाळापूर गाव अंतर्गत रस्ता तयार करणे, आदर्श एकतानगर येथे रस्ता काँक्रिटीकरण करणे, अमरधाम जवळील कोळी नाला फरशीपूल लोकार्पण, बोरसे नगर येथे कॉन्क्रीट रस्ता तयार करणे, आदर्श एकता नगर येथे कॉन्क्रीट रस्ता तयार करणे व बंदिस्त गटार करणे कामाचा समावेश आहे. गावात विकास काम मंजूर करून आणल्याबद्दल सुमित पवार यांचा गावकऱ्यांनी कौतुक केलं आहे.
आणि लोकार्पणचा सोहळा ठेवलेला आहे. समोर जमलेले आहे तरुण मित्रांनो, जिथपर्यंत आवाज जाईल घरात बसून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनींनो, आज सुमित दादाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामं होत आहेत आणि महायुतीचे ते खंबीर नेते आहेत. अनुप भैयांनी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तुमचा जेव्हा महापालिकेत समावेश झाला, अनेक कामं आपल्या बाळापूरला झालेले आहेत आणि त्यातच महायुतीच्या माध्यमातून सुमित दादा यांनी आता जबाबदारी घेतलेली आहे आणि ते महायुतीचे नेते असल्यामुळे आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर आहोत. सुमित दादाला राजकीय भवितव्य फार मोठं आहे, अतिशय नम्र आणि काम करणारा माणूस आहे, त्याच्यामुळे माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत, याच्याही शुभेच्छा आहेत आणि माझ्याही शुभेच्छा आहेत. आणि बाळापूरचं नाव येणाऱ्या काळात भारताच्या पटलावर येणार आहे, कारण तुमच्या शिवारात एक अतिशय मोठं रेल्वे स्टेशन आहे, ते जे जंक्शन असणार आहे. बघितलं ना, काम जोरात चालू आहे. बाळापूरच्या लोकांना भारतात कुठेही जायचं असेल तर तुमच्या जवळच रेल्वे स्टेशन असणार आहे.
आणि गेल्या 5 वर्षात भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तुम्ही जेव्हा पालिकेची सत्ता भारतीय जनता पक्षाच्या हातात दिली, तर या शहरात आणि या जिल्ह्यात सर्वांगीण विकासाचे कामं चालू झालेली आहेत. भैयांनी आपल्याला सांगितलं.
या प्रसंगी माजी सरपंच प्रकाश मराठे, अरुण पाटील, भटू पाटील, विनायक मराठे, अशोक मराठे, अशोक भटा पाटील, यशवंत पाटील, रोहिदास पाटील, बापू दौलत पाटील, अनिल जगताप, दगडू मराठे, बंटी मंगळे, दत्तू पाटील, बाप्पू ठाकूर, अंकुश बडगुजर, देवीदास वाघ, पिंटू भामरे, जगदीश कोळी, किरण मराठे, कैलास पवार यांसह गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, तरुण आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
गेल्या अनेक वर्षांपासून आंबेडकरी समाजाचा प्रलंबित प्रश्न म्हणजे लळिंग लांडोर बंगला परिसरात डांबरीकरणाचा रस्ता करण्यात यावा. कारण 31 जुलै 1927 मध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लळिंग लांडोर बंगला या ठिकाणी कोर्टाच्या कामानिमित्तानं आले होते व पुनाजी अण्णा लळिंगकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लांडोर बंगला परिसरात मुक्कामाला राहण्यासाठी लळिंग बंगला रेस्ट हाऊस येथे जागा उपलब्ध करून दिली होती. म्हणून लांडोर बंगला परिसरात दरवर्षी भीमस्मृती यात्रा भरते. यामध्ये 4 राज्यांमधून लाखोंच्या संख्येनं आंबेडकर अनुयायी येत असतात. त्यांना हायवेपासून ते लांडोर बंगल्यापर्यंत जाण्यासाठी त्रास सहन करावा लागतो. पावसाळा आल्यानं रस्त्यावर चिखल असतो, चिखलातून जाण्यास त्रास होतो. अनेक वर्षांपासून आंबेडकरी समाजाचा हा रस्त्याचा मुद्दा वन विभागात आरक्षित येते म्हणून प्रलंबित आहे. यामुळे आंबेडकरी समाजाची दिशाभूल करून सांगण्यात येते की सरपटणाऱ्या प्राण्यांना त्रास होतो म्हणून रस्ता करता येत नाही. तरी अशी कारणं न देता आंबेडकरी समाजाचा हा प्रश्न सोडवण्यात यावा. तसेच लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक देखील उभारण्यात यावं ही विनंती करण्यात आली आहे. आंबेडकरी समाजाचे हे प्रश्न 15 दिवसात मार्गी लावण्यात यावे, अन्यथा ऑल इंडिया पॅन्थर सेना आणि आंबेडकरी समाजाच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल याची नोंद घेण्याचा देखील इशारा देण्यात आला आहे. यावेळी धुळे जिल्हा अध्यक्ष सागर मोहिते, महिला जिल्हा अध्यक्ष अनिता सोनवणे, महिला जिल्हा उपाध्यक्ष पूजा चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष आकाश घोडे, धुळे शहर कार्याध्यक्ष संघरत्न गायकवाड, धुळे शहर अध्यक्ष योगेश बैसाने, युवक तालुका अध्यक्ष विशाल वाघ, धुळे शहर उपाध्यक्ष मनोज म्हस्के, युवक तालुका उपाध्यक्ष सुनील भाऊ वानखेडे, सामाजिक कार्यकर्ता माया पानपाटील व आदी पदाधिकारी उपस्थित होते.
ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने वन परिक्षेत्र अधिकारी भूषण वाघ सर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर निवेदन देण्याचा मुद्दा असा आहे की धुळे लांडोर बंगला परिसरात खालून हायवेपासून ते वरती लांडोर बंगलापर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक तयार व्हावं यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी समाजाचा हा मुद्दा आहे आणि हा प्रश्न आहे की दर 31 जुलैला तिथे भीमस्मृती यात्रा ही भरत असते, तर तिथं जाण्यासाठी रस्ता नसतो. अक्षरशः पाणी पावसाचं वातावरण असतं आणि पाणी पावसाच्या वातावरणामध्ये तिथे मोठ्या प्रमाणात चिखल होत असतो. म्हणून आमची ऑल इंडिया पॅन्थर सेना धुळे जिल्हा युनिटच्या वतीने मागणी आहे की लांडोर बंगला परिसरात डांबरी रस्ता तयार करण्यात यावा, म्हणजे हायवेपासून ते वरपर्यंत डांबरी रस्ता तयार करण्यात यावा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की लांडोर बंगला लळिंग परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक तयार व्हावे, कारण की 1937ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोर्टाच्या कामानिमित्ताने तेथे आले होते आणि तेथे दरवर्षी भीमस्मृती यात्रा ही भरत असते. म्हणून या आमच्या मागण्या 15 दिवसाच्या आत पूर्ण कराव्यात, अन्यथा आम्ही मोठ्या प्रमाणात आंबेडकरी समाजाच्या वतीने व ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय भीम.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.